सर्ग देखा सर्ग. आमच्या बावीशी गाडी आले रोहांची, ते लोक नेतात सर्ग रावस.
हे देखिए काल
देखा अजून पेटी आली एक, रोहांची गाडी आहे. यांचं दाखव.
म्हणून नका दाखवू.
हे रावशी आहेत ना.
आणि पापलेट
आणि पॉपलेट यांनी काय आणले या? बापरे एवढं मोठं <laughs> देखून दे. <laughs>
त्या गावात
कोत्याच्या अनमनशी बोध दे का काढले, कडक जायले. <laughs> बोल लाईक करा <laughs>
पापलेटा लाईक करा, शेअर करा.
आणि पापलेटा खायला या.
पापलेटा खा आणि गळगळ बना चकली टाकून खा. पापलेट आपण खा.
तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज आहे ना गावातच आहे, तर ते गेलो नाही कारण आमच्या गावकीचं मोरो आहे, त्यामुळे आहे ना तुम्हाला आमच्या बस स्टॉपला पण कोण मावरा घेऊन जाताना वगैरे दिसणार नाही आणि बंदरावर पण कोण जास्त पब्लिक दिसणार नाही. जशी नेहमी असतं ना, तर मंदिरला भेटायची तेव्हा कसलीच गर्दी असायची तुम्ही देखलेली हो. तर आता दुपारचं येते का, किती वाजल्यात, दीड वाजल्यात. आता जस्ट जेवलो आणि आलो बंदरावर. आज बंदी, गावकीची बंदी असण्याचं कारण म्हणजे आमच्या गावात अदिती ताई तटकरे येणार आहे. तर अदिती ताई तटकरेंनी बरीचशी मदत आमच्या गावासाठी केलेली आहे, बराच काही केलेलं आहे आणि अजून काही मागणी आहेत आमच्या गावाच्या पण ते पुरी होती नाही अशी आशा आहे त्यांच्याकडून. तर आज त्यांचं स्वागत करणार आहोत आम्ही. म्हणजे आमची गाव, आम आमचं गाव वाशी हवेली, वाशी हवेली तला तालुक्यात गाव आहे आणि राय जिल्हा रायगड. काय काय नवीन आपले व्हिडिओ देखावले येतात त्यांना माहिती नाही पडतं आणि बऱ्याच वेळा गावाचं नाव सांगावचं राहिलं का त्या व्हिडिओ कॉल कमेंट आलीच पाहिजे गाव कथा आहे तुमचं. ते आमच्या गावाचा मस्त बंदर आणि दुपारची मस्त हवा सुटलंय आणि कडक निंबार पण पडलंय, पण हवा लागते त्यामुळे काय जास्त वाटत नाही, मस्त वाटते एकदम. तर दुपारचं ए दीड वाजले आणि सगळ्यांना शुभ दुपार. तर दीड वाजले आणि किती दो तीन एक वाजेपर्यंत येईल, तीन वाजे साडेतीनपर्यंत येईल. कारण त्या लोक कैसा एक एक गाव कारात येतात, एक एक गावात त्यांचा असतं कार्यक्रम. तैसा आता आम- आमच्या गावातून तैसा तर आता रहाटाडला रहाटाडपर्यंत आयलं तर रहाटाडला काही जाणार आहात वाटतं, तर आपण ऐसा समजला म्हणा. तर असो. आणि हवेचा आवाज येत असेल व्हिडिओत समजून घ्या, नंतर नाही येणार. आणि बँजी वाजवणार आहात जय मल्हारवाला, तर मला पण बोलावलेच आहे, तर मी बँजी पण वाजवतो त्यांच्या आहेत. बँजी वाजवताना मी तुम्हाला दिसू शकते. आणि कैसा कार्यक्रम होईल तर मी या व्हिडिओत दाखवेन. बाकी संध्याकाळी जातीन वाटतं धंद्याला वगैरे, बंदी असल्यामुळे आईन पण मावरा वगैरे नाही घेतला, आई पण घरातच आहे. निकुशी रणजित येते. कसं चालल्यास, कधी चालल्यास कणाला? तैशी पोरा मस्तपैकी राऊंड मारायला येत असतात, तैसंच मी पण आता आलो. यो आजचं आमच्या गावचं व्ह्यू मस्तपैकी वाशी हवेली गाव, वाशी हवेली कोलीवाड्याचा या बंधार, गावचाच बंधार आहे पूर्ण. या सगळीजणं बिंदास मस्त येत असतात. आणि दिघी कोळीवाडा बोललो ना तर पूर्ण ही खाडी करून ऐसा सरळ आहे एकदम, बराच लांब आहे. पण आम्ही इकडचे असं रस्ता आहे, मसला वगैरे गाठून जात असतो. खालच्या व्हिडिओत मी तो रोड बरंचसं दाखवलेलं तुम्हाला. तसं आता अदिती ताईची वाट देखतात लोक, आयली का तिकडेच जाय का जावंच आहे आपल्याला. तर मस्तपैकी आमच्या आता जेटीवर आले मी आणि या थोडीशी एक पाटी निघावला भेटली, ते बरीचशी माहिती तुम्हाला पण भेटून जाल. काय आम्हाला मदत केली गेली का, पंच्याहत्तर लाख रुपयांची मदत होणार आहे, आम्हाला जेटी बांधून देणार आहे मस्तपैकी. ती आता भविष्यात तुम्हाला व्हिडिओद्वारे देखावला भेटेलच कशी बांधलेली असेल ती.
जेटी अशी होणार आहे म्हणजे कुठल्याच गावात नसेल अशी होणार आहे जेटी.
हां चालेल.
हो, कारण की बोटीसाठी जागाच नाही, धंदा द्यायला पण जागा नाही. म्हणून आम्हाला जरा सकाळी केलं तिथं जाऊन की आदिती तटकरे साहेबांना बोललो आम्हाला जेटी झालं पाहिजे, म्हणून आज जेटीसाठी काम करायसाठी नियोजन घेतलं आहे आणि आदिती तटकरे आज येणार आहे.
हम्म. हां. हम्म.
ते दोनचा टायमिंग दिलेला आहे.
हं, आता दीड वाजले, दोनचा टाइम म्हणजे दोनलाच नाही येणार ह्याचा काही नाही. हे काही औरुस जागो आहे धंदो ठेवासाठी, तो पण फुल होऊन जातात. आता बहुतेक साफसफाई केल्यामुळे ब बरीचशी जागा कमी झाली त्यांची, तर अजून थोडं जागो पण. हम्म. ते ते का पुष्पगुच्छ वगैरे कधी आणलं?
ते गाडीत आणले, आता जातो मंदिराजवळ ठेवतो.
हम्म. अच्छा, हे गाऱ्यातनं मागवल्यात. आणि बाकी या माहोल आपल्या बंदरात झालंय. ते का बँजो पण आणलंय, जय मल्हारवालाही, जय मल्हार म्युझिकल ग्रुप आमच्या गावचं. आणि तिकडे तिकडे ते का काय मंदीला सुकवतात वाटतं.
मंदीला सुकावतात ती उचलतात सुकाट टाकलेली. ती इकडचीच गाडी येईल ना आता. आणि प्लॅन असो की बंदरावर बोलतो वाजत नेणार आहात.
बंदरावर वाजवत नेणार आहेत.
फटाकडे पण आणल्यात.
फटाकड्यांचं बॉक्स आहे.
बाकी गाडी आली त्यांच्याचपैकी कुणाची तरी. ही पण एक गाडी आली वाटतं. हम्म. आणि त्याचं ते का त्याचं चाऊल सुकात घेतल्यात. मस्त एन्व्हायरमेंट आपल्या गावचा. कौशलनी मिनी मस्त एक कलर घेतला टी शर्ट, आम्हाला दोघांना दिलेली टी शर्ट आहे.
अरे हा मिस्टेकचा मिस्टेक आहे तर झोपी डांग्यो. ये देवा, आग लागली, अर्धवट सगळं काम केलं रे बा. देखाव दे आधी. देखा एकदा सगळं न करत दोघाचा हात पोरा. हातच आहे डांगी थापली.
बऱ्याच दिवसांनी बँजो पार्टी बाहेर काढले तेव्हा ऐसा होतंय.
अध्यक्ष अध्यक्ष हे ताशे ते ताशो.
ये देख.
यांचा ग्रुप आहे ना, यांची धावपळ आहे जरा.
हो हो, हे ताटेस बैला हा कोकण ताशो नका, ते ताशो नका बाई, बेल दे बेल दे हे जरा बेल दे ना बेल दो बेल.
हा. अध्यक्ष साहेब.
झालं ना, ते आमचे अध्यक्ष आहे गावचे. आता बघा कसे ताशे करून घेणार आहेत.
अं,
झालं का आता आणखी ना.
वाजवणार आहात.
लोक जमव हे का पाऊसच आलो तर आता लोक जमवसाठी थोडंसं बाजू केलं आणि लोक जरा जमलीत आणि पाऊसच आलो जोरात. तेव्हा सगळी या पत्राच्या आसऱ्याला आलीत.
आग लागली मशीन
थोडंसं वाजून झालं आणि इनोट उचूर आलो. लाग नाही तर जुगार दे का काय नाही. मंदा पिशवी पिशवी भरलंय.
केलेला आहे तर बघूया.
थोड्याच वेळात येणार आहे बोलते आधी ती ताई. पाऊस पण गेलाय आणि बँजो पार्टी हातानलंय समोर. इथनं जायचं आहे बंदरावर. गर्दी ते काही युनिट लावायला किती झालंय. वाजवेल कोण मग? किती टाइम आहे अजून?
ते ते का तीन तीनची एस टी पण आली, म्हणजे तीन वाजून गेल्यात. आणि अदिती ताईचा येऊचा टाइम पण झाला आहे, ते का तयारीत हाव सगळं. आणि मिनी मिनी पण ड्रम घेतलाय वाजवासाठी. आता अदिती ताई येईल बोलतात आणि सुरुवात करायची लगेच. सगळी लोक वाट देखतात. एस टी ही आपली तल्यात ना आलेली तीनची एस टी आता सरळ मसल्याला चाललंय. कोणूच आमच्या गावात उतारताना किंवा चढताना दिसही नाही, तर कोणतरी उतारला,
मस्त नाही वापस तल्या
कारण आज आमच्या गावात बंदी आहे. नाही तर बरीचशी माहुरवाली उतारलं असते एस टीने. नाही,
तल्या झाले वापस.
अरे सॉरी, तला एस टी आहे तला. ती आता कंची तला
त्याला दोनशे दोनशे पण
मग दीडची काय तीनची काय बोलतस तू? तीन नाही वाजून गेलं, अडीच वाजले तरी. दीडची एस टी आहे ही, पण आज लेट झाले.
नाही ते बरं
नक्की ती किती वाजले दाखव तू फोनात. दोन एकोणपन्नास, म्हणजे तीन वाजवला आलेत आता.
तर मस्तपैकी आम्ही आता बंदरावर वाजवत आणला आपल्या बस स्टॉपवरशी. आणि आता दुपारची हवा पण जोरात सुटले, हवेचा आवाज जामच येईल आता. आणि बंदरावर सगळी लोक आल्यात अदिती ताईंच्या सोबत. तर आता काय आता काय कार्यक्रम होते तर आता देखावर जाऊया. काय नारळ वगैरे वाटतं फोडतील, भूमिपूजन वगैरे, आणि मग कामाला सुरुवात लवकरात लवकर होईल हे सगळे बोलतील. त्यानंतर परत आम्हाला ऐंशी आमच्या ओल्यावर बँजो पार्टी पाठवली, ती का चालल्यात घेऊन. ती लोक गेले, मी व्हिडिओ करायसाठी इकडे आलो. आणि परत आमच्या होल्यावर म्हणजे गावदेवीचा देऊळ आहे ना, तिथनं वाजवत आमच्या हनुमंताच्या मंदिरापर्यंत हणावचं आहे. आणि त्यानंतर तिथं पुरस्कार वगैरे आपला स्वागत वगैरे त्यांचा केला जाईल, पुष्पगुच्छ देऊन. त्याच्यानंतर त्यांची भाषणं वगैरे होतील. जा काय पुढं काय करायचं आहे तर बऱ्याच गोष्टी आपल्याला तिकडे आता देवलाजवळ गेल्यावर माहिती पडते. तर आता काय आहे तर आता उशीर देखूया आपण.
आणि हा सरपंच, ओके, ठीक आहे. आणि अं, हा जेटीची लांबी आणि रुंदी वाढवणे, त्याला पंचवीस आहे. लांबी आणि रुंदी म्हणजे त्याला जास्त.
नाही, याला पंचवीस डीपीसीचं काम आहे, हे सात पंचावन्न सात
हा, ह्याच्यात ह्याच्यात काय काय येणार?
स्टेट बजेट स्टेट बजेट. याच्यात गेटची दोघं साईडला गेट बांधून रुंदी वाढवून साडेसात मीटर.
हा, म्हणजे ही आता रुंदी किती आहे?
ही पाच मीटर आहे आणि मागे दोन मीटर आहे, ते टोटल साडे साडेसात मीटर
साडेसात मीटर
आणि एकशे साठ मीटर शेड बांधून तो
हा, बरोबर. आणि शेड आपण पूर्ण त्याच्यामध्ये
दोन्ही साईड उद्या झाले.
ते आपण डीपीसी मध्ये ठीक आहे. आता शासनाचं तुमचं त्याचा हे करत असताना एक प्लॅन आणि एलिव्हेशन करत असताना मी एक त्याची मीटिंग लावते.
चालेल.
हा, म्हणजे त्याच्यात काय आहे, थोडा आपण बाकी पण एलिव्हेशन जरा त्याला देऊयात चांगलं.
पार्किंग एरिया घेतला इथे.
हा, पार्किंग घेऊ, एखाद दुसरं सेल्फी पॉईंट पण घेऊ का, तर हे जाणारा रस्ता पर्यटकांचा हा बऱ्याच वेळेला हा ते घेऊ आणि जरा बेंचेस आणि हे वगैरे पण आपण त्याच्यामध्ये ऍड मी लावते याचे. हा, सुशोभीकरण पण घेऊ त्याच्यामध्ये लावते हे. आणि हा.
आता जो आपण चालत आलो तो रोड रस्ता तो पूर्ण कॉन्क्रीटच करणार ना? ठीक.
<laughs> गोड गोड करा तोंड. ते होल्या वर्षी हनला पण वाजवात, तिकडचे कप्प्या वर्षी येसपर्यंत टाइम लागला. आणि आता मंदिराजवळ येऊन बँजोवाला तर जातील आणि हा पुढचा कार्यक्रम आपल्या देवलाच्या आतमध्ये घेतात वाटतं, आपल्या मारुतीच्या देवलात.
तसेच शालींचा सत्कार ग्रामपंचायत वाशी हवेली प्रशासक श्रीमती नेरकर मॅडम व ग्रामसेविका धोत्रे मॅडम यांनी करावा असं त्यांना विनंती करतोय. तसेच कुणबी समाज ग्रामस्थ मंडळ व पंच कमिटी
आम्ही जिल्हा नियोजन अंतर्गत नाना साधारणपणे पन्नास लाखाचा निधी आज या ठिकाणी साधारणपणे पंचवीस लाखाचा निधी, म्हणजे आपण जर अंदाज घेतला तर जवळपास नऊ कोटीचा निधी आज आपल्या या जेटीच्या कामासाठी मंजूर झाला आहे. साधारणपणे जर आपण बघितलं तर गावही मोठं आहे. नेहमी तटकरे साहेबांना पाठिंबा आशीर्वादही तुमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. मला आणि अनिकेत भाईलाही भरभरून प्रेम या गावाकडून नेहमीच तांडेल साहेब मिळत आलेला आहे. मधल्या कालावधीमध्ये मी पालकमंत्री असताना आम्हाला जिल्ह्यातल्या आदर्श शाळा म्हणून पंधरा शाळा सुचवायची आम्हाला संधी त्या निमित्ताने मिळाली होती आणि त्या पंधरा शाळांपैकी पहिलं नाव जर आम्ही कुणी कुणाचं दिलं तर ते वाशी. शाळेच्या इमारतीसाठी एक कोटी वीस लाखाचा निधी आपण मंजूर करून आणला, ज्याचं भूमिपूजन आपण तटकरे साहेबांच्या हस्ते घेतलं होतं. साधारणपणे नव्वद टक्के काम ते काम तुमचं पूर्ण झालेलं आहे. आपल्या अंतर्गत रस्ते असतील, गावातली काही कामं असतील, ही तर साहेबांच्या माध्यमातून नेहमी झालीच. पण मला आवर्जून या निमित्ताने उल्लेख करायचा आहे की विधानसभेची तुमची आमदार म्हणून तटकरे साहेबांनंतर आपण मला संधी दिली आणि आज या महायुतीच्या सरकारमध्ये एकमेव मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला
तर आता सगळा उलांगलाय. अदिती ताई पण गेलो, बँजो पण नेलो घरा आणि कार्यक्रम पूर्ण झाले आहे. ते गावकीच्या घरात पण गेलेल्या, नाश्ता वगैरे केलं आणि गेले पण. तर मस्तपैकी कार्यक्रम झाला आमचा देवलाशी पण. आपल्या आदिती ताई वगैरे गेले होते आणि डायरेक्ट आता संध्याकाळचं साडेपाच वाजल्यात आणि चालले बंदरावर. पोरं क्रिकेट खेळतात, बऱ्याच दिवसांनी क्रिकेट खेळलं जाते आता. तर या व्हिडिओत आता औराच पाटणा पण अजून पोरं येतात, खेळावला गेल्यात पण. चल खेळाव, कधी गेलेलंस? खेळावच गेलेलंस. तर आता या व्हिडिओत औराच ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटू लवकरच next video. Tata, bye bye.